नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhana YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. मंदिरात गेले भजनात आले, कीर्तनात पाहिले मी नाही दिसला. मंदिरात गेले भजनात आले, कीर्तनात पाहिले मी नाही दिसला. कीर्तनात पाहिले मी नाही दिसला, कीर्तनात पाहिले मी नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. डोंगरात गेले वनात आले, रानात पाहिले मी नाही दिसला. डोंगरात गेले वनात आले, रानात पाहिले मी नाही दिसला. रानात पाहिले मी नाही दिसला, रानात पाहिले मी नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. काशीला गेले द्वारकेशी आले, चार धाम पाहिले मी नाही दिसला. काशीला गेले द्वारकेशी आले, चार धाम पाहिले मी नाही दिसला. चार धाम पाहिले मी नाही दिसला, चार धाम पाहिले मी नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला? तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने संत जनाबाईच्या हृदयी दिसला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने संत जनाबाईच्या हृदयी दिसला. संत जनाबाईच्या हृदयी दिसला. संत जनाबाईच्या हृदयी दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला? तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला.